nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
काळजी आणि संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांच्या मदतीकरिता चाईल्ड लाईन 1098 ही संस्था कार्यरत आहे. याचाच प्रत्यय बुलढाणा शहरात घडून आलाय. चाइल्ड लाईनच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल आल्यानंतर जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे यांनी तात्काळ पोलीस संरक्षणाखाली बुलढाणा शहरातील जुना गाव परिसरात असलेल्या एका घरात 3 बालके बंदिस्त होते. या बंदिस्त बालकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि या बालकांना जिल्हा बाल कल्याण समिती यांच्याकडे हजर केले असून बालकांना मदत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा बालकांचे अधिकार बाधित होत असेल तर चाइल्ड लाईनच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे यांनी केलं आहे.
आज आम्हाला 1:30 वाजता फोन आलेला चाइल्ड लाईनला की 3 मुलांना घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे आणि त्यांना मारझोड होत आहे. तर अशा पद्धतीचा कॉल आल्यानंतर पोलीस विभागाशी संपर्क साधून आम्ही घटनास्थळी पोहोचून जुना गाव बुलढाणा या ठिकाणी एका घरामध्ये पालकांकडूनच मुलांना त्रास होत असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली होती. त्यावर पोलीस अधिकारी आणि चाइल्ड लाईन जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांच्या मदतीने आपण मुलांना रेस्क्यू केलेला आहे आणि ही मुलं सध्या बालकल्याण समिती बुलढाणा यांच्या समक्ष हजर करण्यात आलेली आहे. तरी माननीय बालकल्याण समिती बुलढाणा यांच्यामार्फत मुलांना मदत देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी नागरिकांना असं आवाहन करतो की जिथे कुठे मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा त्यांना अमानुषपणे वागणूक मिळत असेल, त्यांचे बालकांचे अधिकार हे कुठेतरी बाधित होत असतील, तर अशा वेळेस आपण 1098 हा हेल्पलाईन नंबर वापरू शकता आणि मुलांना मदत देऊ शकता. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.